जोरदार टाळ्या वाजवूया. त्यानंतर ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन आपल्याला आज लाभणार आहे ते सन्माननीय सुधीर लंके सर. सुधीर लंके सर आपण सर्वजण ओळखतात. ओ सॉरी, ज्येष्ठ पत्रकारांचे प्रतिनिधी म्हणून जे आपल्याला या मंचावर जे उपस्थित आहे, खरं तर त्यांचा सन्मान करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आदरणीय रामदास डमाले सर आपल्यामध्ये उपस्थित आहे. मी आदरणीय मनसूर शेख भाई शेख यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं व सन्माननीय रामदास डमाले सर यांचं त्यांनी स्वागत सन्मान करावा.
ठीक आहे.
जोरदार टाळ्या वाजवूया. यानंतर नाशिक विभागीय अधिस्वीकृत समितीचे सन्माननीय अध्यक्ष आणि दैनिक लोकमतचे निवासी संपादक म्हणून जे काम पाहत आहेत, अहमदनगर जिल्ह्याला खऱ्या अर्थाने पत्रकारितेची परिभाषा नव्याने उमजून सांगणारे आणि नेहमी पत्रकारांच्या सर्वांना न्याय कसा देता येईल यासाठी कार्यरत एक निर्भीड पत्रकारितेचा चेहरा म्हणून आपण सर्वजण ज्यांना ओळखतो त्यांचं आज आपल्याला विशेष असं मार्गदर्शन लाभणार आहे आणि त्यांच्याच खऱ्या अर्थाने पुढाकारातून ही कार्यशाळा खऱ्या अर्थाने साकारली जात आहे. अशा आदरणीय सुधीरजी लंके सर आपल्यामध्ये उपस्थित आहे. मी सन्माननीय भूषण देशमुख सर यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं व सुधीर लंके सरांचा या ठिकाणी त्यांनी स्वागत करावं. धन्यवाद सर. यावेळेस या ठिकाणी एक विशेष सत्कार सन्मान पार पाडणार आहे, तो म्हणजे आदरणीय डॉक्टर किरण मोघे सरांचा. आदरणीय किरण मोघे सर जे प्रभारी उपसंचालक आहेत, जिल्हा माहिती अधिकारी, माहिती व जनसंपर्क संचालनालय इथून सर आपल्यामध्ये उपस्थित आहे. नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली. निवडणूक म्हणजे आम्हा पत्रकारांसाठी कसोटीचा काळ. मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी तर पत्रकारांची मोठी धावपळ उडते. वस्तुनिष्ठ माहिती वेळेत लोकांपर्यंत पोहोचविणे हे मोठे आव्हान असते. यासाठी मदत होते ती जिल्हा माहिती कार्यालयाची. यावेळच्या निवडणुकीत हे काम अधिक सोपे झाले. जिल्हा माहिती अधिकारी तथा नाशिक विभागाचे प्रभारी उपसंचालक डॉक्टर किरण मोघे यांनी आपल्या खास कार्यपद्धतीने पत्रकारांचे हे काम सोपे केले. मतदान आणि मतमोजणीच्या दिवशी डॉक्टर मोघे आणि त्यांचा संपूर्ण टीमने अथक परिश्रम घेत अधिकृत माहिती पत्रकारांपर्यंत वेळेत पोहोचविली. यासोबत जे सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनाही मी विनंती करतो की आपण पुढे यावं आणि सर्व जे सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनाही मी विनंती करतो की आपण पुढे यावं आणि सर्व पत्रकारांच्या वतीने हा सन्मान या ठिकाणी आदरणीय मोघे सरांचा आपण करणार आहोत.
पुढे पुढे.
नाही नाही, मिलिंद इकडे यावं लागेल. जमतंय का?
वाघमारे साहेब.
हा. जमतंय का?
वाजिब कुणाला आला का? कुणाला बरे?
आलं आलं.
ते ती गायची काळजी, गायची काळजी म्हणून.
विषय करा.
धन्यवाद सर. ज्या महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये आपण यावेळेस उपस्थित आहोत ते सी एस आर डी समाजकार्य महाविद्यालय. जसं सुरुवातीला आदरणीय हुलम सरांनी अभिमानाने सांगितलं की सर, या महाविद्यालयामध्ये पत्रकारितेचे धडे घेतलेले आहेत आणि आम्हाला अतिशय आनंद होत आहे की खरं तर आदरणीय गुरुवर्य स्वर्गीय मिरीकर सरांच्या माध्यमातून खरं तर पत्रकारितेची बीजे.